की आजचा या सध्याच्या वातावरणामध्ये तसा जर विचार केला तर आपल्या या महाराष्ट्रामध्ये माझी बहीण सध्या सुरक्षित नाही. आणि त्याकरता एक सांगू का, माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे. समोर बसलेल्या काही तरुण भगिनी आहेत, त्यांचा लहान भाऊ या नात्याने त्यांना मी सांगतो आणि माझ्या तरुण भावंडांनाही सांगतो, आजच्या युगामध्ये माझा तरुण माझा तरुण हा व्यसनामध्ये बर्बाद होतोय, माझा तरुण व्यसनामध्ये बर्बाद होतोय आणि माझी तरुण भगिनी ही फॅशनमध्ये बर्बाद होते. एक सांगू, माझी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की माझ्या तरुण भगिनींनी फॅशन सोडावी आणि माझ्या तरुण मुलांनी, तरुण भावंडांनी व्यसन सोडावं. चालता बोलता भारताची संस्कृती पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. फक्त एवढं करा. आणि माझ्या तरुण भगिनी ज्या आहेत, आता काल परवाची घटना आहे, काल परवाची घटना आहे, तीन वर्षाची चिमुकली, तीन वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार होतोय, लैंगिक अत्याचार होतात. त्या बिचाऱ्या मुलीनं अजून आयुष्यसुद्धा बघितलं नाही, तिला संपूर्ण जग बघायचं आहे अजून, आणि जग बघण्याच्या अगोदरच तिला जावं लागलं. काय पाप केलं असेल व त्या मुलीनं, काय पाप केलं असेल सांगा ना. दहा वर्षाची दुसरी मुलगी, तिचाही त्या ठिकाणी बलात्कार केला जातोय, तिच्यावरती अत्याचार केला जातोय. का होतंय असं? अरे ज्या महाराष्ट्रामध्ये माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जे महाराष्ट्र आहे, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक स्त्रीला, परस्त्रीला माते समान पाहिलं आणि त्या स्त्रीला, त्याच स्त्रीचा अपमान, त्या स्त्रीवर बलात्कार माझ्या महाराष्ट्रामध्ये घडतायत, याच्यापेक्षा दुसरी शोकांतिका असू शकत नाही. माझी सरकारला एक विनंती असेल, सर सरकार मायबापाला माझी एक विनंती असेल की तुम्ही लाडकी बहीण योजना काढली, त्याच्यानंतर लाडका भाऊ योजना ही काढली, पण माझी लाडकी बहीण अजून सुरक्षित आहे का याच्याकरता काहीतरी योजना काढा ना. लाडकी बहीण सुद्धा काहीतरी सुरक्षित राहिली पाहिजे, याकरता काहीतरी योजना काढा, ही सरकारला विनंती आहे. आणि जे काही बलात्कार करतात, जे काही नराधम आहेत, जे काही अपराधी आहेत, जे काही आरोपी आहेत, आणि त्यांना त्या तात्काळ धरल्याबरोबर त्यांना शिक्षा व्हावी, त्यांना जाग्यावरती फाशीची शिक्षा द्यावी. आणि जर सरकार शिक्षा देत नसेल तर तुमच्या माझ्यांना, तुमच्या माझ्यासारख्यांना सरकारने परवानगी द्यावी, त्याला चौकात जाळण्यात यावं. तेव्हा कुठंतरी माझा महाराष्ट्र शांत होईल आणि माझ्या भगिनी सुरक्षित राहतील, नाहीतर हे बलात्कार होतच राहतील. आणि एक सांगू, आता ती कलकत्त्याची घटना आहे, कलकत्त्याची घटना, एकवीस बावीस वर्षाचे डॉक्टर असेल त्या, त्या ताईंचं एकवीस बावीस वय आहे, डॉक्टरचं शिक्षण घेत होतात आणि प्रॅक्टिस करत होत्या. त्यांच्यावरती सुद्धा काहीतरी अत्याचार झाला, त्यांच्यावरती शस्त्र मारले, हात तोडले, पाय तोडले. आणि ज्या काही भगिनी माझ्यासमोर बसलेल्या आहे ना, त्यांना विनंती आहे, तुम्ही शाळेत जाता, कॉलेजला जाता, प्रत्येकजण कॉलेजला जाते, शाळेत जाते ती ताई, त्या बापानं तुमच्याकडे काहीतरी स्वप्न पाहिलेलं राहतं, म्हणून तुम्ही फॅशन करत बसू नका. त्या परसमध्ये पावडरचा डबा घेऊन जाऊ नका, त्या पावडरच्या ऐवजी तुम्ही लाल भुकटी घेऊन जा ना, लाल भुकटी घेऊन जा. आणि जो कोणी आडवा येईल त्याच्या डोळ्यात फेकून मारा. आणि अजून सांगू, तुम्ही कंगवा घेऊन जाता, परसमध्ये कंगवा घेऊन जाता, तुम्ही कंगवा घरी ठेवा, त्या कंगव्याच्या जागेवर धारदार सुरी घेऊन जा, धारदार सुरी घेऊन जा. आणि जो काही नराधम तुम्हाला त्रास देईल त्याला जाग्यावरती त्याचा काटा करा, जाग्यावरती त्याला मारा. ही तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. नाहीतर असं घडलं नाही, आपण जर माघार घेत राहिलो, शांतता घेत राहिलो तर हे लय अत्याचार होतच राहतील, बलात्कार होतच राहतील, माझ्या भगिनी शेवटपर्यंत सुखी राहणार नाही. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे आणि सरकारला सुद्धा माझी विनंती आहे, याच्यावरती काहीतरी निर्णय घ्यावा आणि माझी माय बहीण सुरक्षित राहावी याच्याकरता काहीतरी चांगली योजना काढावी. बस एवढीच मी भगवान परमात्म्याचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो.